मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी केली जाणारी भोगीची भाजी, कोणी खेंगटही असंही म्हणतात. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर ओला वाटाणा आहे, ओले शेंगदाणे, वांगी आहे, फ्लावर, गाजर, वालाची शेंग, ओला हरभरा. इथे मी 2 ते 3 बोरं घेतलेले आहे. तुम्ही गावठी बोरं घेतले तरी चालेल. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तरी ते वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 लसण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 2 हिरवी मिरची, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, अर्धी वाटी गावरान तीळ घेतलेली आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा खसखस आहे, एक मूठभर कोथिंबीर टाकून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे अर्धी वाटी पाणीसुद्धा टाकलेलं आहे. वाटण तयार करून घ्यायचं. अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. चला तर मग गॅसवर कढई ठेवायची. कढई गरम झाली की एक पळी तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं त्यामध्ये आपल्याला भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपल्या भाज्यांमधला कच्चेपणा जाईल. हलक्या हाताने हलवून घ्यायचं. आता इथे 4 ते 5 मिनिट झालेली आहे. आपल्या भाज्या मस्त परतल्या गेल्या आहेत. भाज्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. आता परत त्याच कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घ्यायचं. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. मंद गॅसवर कांदा तळून घ्यायचा गोल्डन रंग येईपर्यंत. ते 5 मिनिट झालेली आहे. कांदा आपला मस्त तळलेला आहे. त्यामध्ये लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा.
टमॅटो मस्त आपला तळलेला आहे. त्यामध्ये लगेच आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हलवून घ्यायचं एकदा. लगेच आता तयार केलेलं वाटण टाकून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मंद गॅसवर 4 ते 5 मिनिट आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. इथे बघू शकता 5 ते 6 मिनिट लागलेले आहे वाटण परतण्यासाठी. वाटण मस्त आपलं परतलं गेलेलं आहे. त्यामध्ये लगेच आपल्याला आता भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी बोर चिरून घेतलेले आहे. परतलेल्या भाज्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. मसाल्यांमध्ये मस्त मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. मस्त मसाला भाज्याला लागला पाहिजे. मिक्स करून झाले की लगेच आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. मिक्स करून घ्यायच्या भाज्या. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. परत एकदा हलक्या हाताने हलवून घ्यायचं. झाकण लावून मंद गॅसवर 10 ते 15 मिनिट भाजी शिजवून घ्यायची. इथे 10 मिनिट झालेली आहे. मंद गॅसवर आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. इथे बघू शकता किती छान मस्त भाजी शिजली गेलेली आहे. भाजीला कलर सुद्धा आलेला आहे. मस्त दाटसर भाजी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे तुम्हीही बनवा भोगीची भाजी. कोणी लेकरवाळी भाजी असंही म्हणतात. तर इथे थोडे तीळ वरती टाकून घ्यायचे, थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. इथं आपली खाण्यासाठी लेकरवाळी भाजी तयार आहे. बाजरीची भाकरी बरोबर खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.